नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नांदेड जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नांदेड जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई बॅट्समन पदाची लेखी परीक्षा दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, विष्णुपुरी, नांदेड येथे आयोजित करण्यात आलेली आहे. तरी लेखी परीक्षेस पात्र उमेदवारांनी प्रवेशपत्रातील सूचनांचे पालन करून परीक्षेच्या ठिकाणी दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजे पावे स्वामी विवेक रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, विष्णुपुरी, नांदेड इथे उपस्थित राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे बारा जुलै दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट आहे. नांदेड जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातली जिल पोलीस शिपाई बॅट्समन या पदाची जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे, तर त्याचीसाठीची लेखी परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी ज्या उमेदवारांनी नांदेड जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केलेला आहे तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे खूप महत्त्वाचा अपडेट आहे. तर तुमचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी महा ऑफिशियल जी वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्हाला तुमचे प्रवेशपत्र उपलब्ध होतील आणि त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती आल्याच्यानंतर मी नक्कीच तुमच्यासाठी ती घेऊन येईल. पण ही होती नांदेड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातली आलेली माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.